ते दिवसा बी मग आता कुत्रे असल्यावर काय करायचं?
हाय नमस्कार आमच्या भावा बहिणीला. तर चला भावा बहिणीला सकाळपासून काही व्हिडिओ नाही काढला मी. तर मला म्हणतील की आता माहेर वंट आले म्हणले इथं काही व्हिडिओ काढत नाही. पण त्यात विषय काय झाला माहिती आहे का भावा बहिणीनो, आमची ताण भूक झोप हरवली हो त्या पिसाळलेल्या कुत्र्यानं. होय ते रात्री तर झप टाकले होती वाटतं आमच्या आत्याच्या तोंडावर.
हम्म.
शुक्रिया गुजार देवाचे साथ <laughs> म्हणून वाचली, नाहीतर लय अवघड झालं असतं. न्यावं लागलं असं तिथं काश्या बीबीला काय म्हणते तिकडं कुत्र्याचं इंजेक्शन द्यावं लागतंय.
कापशी बिबीला ग.
हा कापशी बीबी बिंबीत इंजेक्शन घ्यावी लागतंय ते,
दोन बी इंजेक्शन घ्यावं लागते.
आणि ती पण लय इंजेक्शन असते त्या.
हम्म.
दोन तीन अशी फुटाला खाऊन बाया इंजेक्शन बी करावं लागते.
आमच्या हिताली तुम्हाला सांगते ह्याची करड करड म्हणजे शेरडांना आणि मग गायांना चावलंय कुत्रं. मग आता त्यांनी इंजेक्शन घ्यावी ती डॉक्टराला बोलवून.
नागराच्या तर नागराच्या तर पोरीला चावलंय कुत्रं, इथं घेतलं ना बारा कुठं बारामतीला कुठं नाही
नगराच्या बी माणसाला वाटतं हे केलंय ऊसतोडा ऊसतोडा करायला आलेल्या माणसाला ताणलंय कुत्र्यानं.
पोरीला.
पुरे चावलं वय, चावलंच वय.
चावलं बारामती नेली पोरला.
अयो बघा आमच्या इथं ऊस तोडायला आले होते लोक, त्यांच्यातल्या एका पुरीला चावलं कुत्रं, तर तिला दवाखान्यात नेलं. म्हणजे इतकं डेंजर काम झालेलं आहे. आता तुमचं दाजी गेलेलं आहे तर कामाला, मी तर सकाळच्या ना म्हणजे आमच्या आत्या होत्या म्हणून तिकडं ती लाकूड भला दाड लाकूड घेऊन थांबल्या होत्या. म्हणल्या की मी तू कपडे धु योगिता, मी थांबते म्हणल्या. पण त्यांचं पाणी ही मारायचं चाललं होतं म्हणल्यानंतर तिथंच कपडे पण धुतले मी.
आणि मला पाणी भरायचंय, आंघोळीचं पाणी भरायचंय, कवा भरायचं सकाळी बरी दारावर पाणी आंघोळीचं.
मला आमच्या शेजारच्या हे ताई आहेत ते मला सांगायला की काय चाललंय, कुत्रं आलंय, कुत्र्याला सांभाळून राहा म्हणलं, बरोबर चालतंय म्हणलं.
कर की मग चालू.
वराडाची गाडी आली पहिली, गावची गाडी आली.
हम्म. हम्म.
तर सकाळपासून काय दिवस काढला नाही, बसली होती मी त्याच ह्यात राड्यात. आणि त्यात विषय काय झाला की आता काल तुम्हाला सांगते माहेरला होती, चार आठ दिवस माहेरला होते, मग घरातला राडा रोडा बी काढावा लागतात. आता गाड्या माणसाचं कसं असतं तसं तुमचं दाजी झाड म्हणजे झाडून काढतात बरं का, पण आता बाया माणसाने काना कोपरा झाडून घे घेणं आणि गाड्या माणसाने तिथल्या तिथं झाडून घेणं जरा फरकच पडतो का. मग सकाळपासून माझा हेच राडा चालला होता. आणि तिकडं आणलेले कपडे चोपडे ही धुतली, मैदाळे कपडे ही पण होते माझ्या, साड्या हे ते नेलेल्या जत्रत ही घालायला, ते धुवून टाकलं चांगल्या मी. आणि बसले ते म्हणलं चला एखादा हेडेव काढावा. तर ते म्हणलं सांगावं तुम्हाला. आता मला म्हणतात की इथं आल्यावर काय हो, अयो आलं आलं तो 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 आलं कुत्र,
काय ग कुठे या?
तो का आलंय बरं का कुत्रं. माणसं नुसती लाकडं घेऊन आणि हे करूनच पळते ती धाव.
अगं जात
तुम्ही इथं बसलाय, ते कुठे गेलं कुत्रं वाटण?
इकडं रस्त्याने आपल्याला दिसलं असतं की तिकडून गेले रस्ते.
रस्त्याने.
राणा रानातनं पळतंय कुत्रं, लय अवघड झालंय हा.
ते आलंच बघ आता कुत्रं आलंच बघ आता संध्याकाळी घ्यायचं आहे.
म्हणजे ते
हो साधा गाडी गेलं तर गाडी येऊन गेलं तर.
होय ना, ती गावा नाही पण मारायला व ते बिबट्याच्या वर झालंय.
गेलं ते का मारा म्हणा घेऊन.
काय सांगायचंय तुम्हाला, बिबट्याच्या वर झालंय का? कुत्रं आलं म्हणलं की <laughs> एक ना एक मा माणसं लाकूड घेऊन आहे, ते लाकडं घेऊन.
हो, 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 हो.
<laughs> आत्या इकडं व्हावर, रारा बिरात आलं म्हणजे पळायचं कळायचं नाही तुम्हाला.
नाही ब- इथं पोपा गेला की वर.
हा जाऊ दे तिकडे व्हा तुम्ही, रा वर व्हा. लय कुत्र्याने अवघड काम केलंय बाबा.
कुठं आला का?
वर तर गेलंय, वर तर कुठं
काय तर नाही बाई चेष्टा केल्यावर.
मग काय तर.
जा तू बी घरात.
हा जाते की
इकडं येता इकडं.
बुळीत ना या.
हा तुझी वाटच आहे रात्रीची.
होय ना, तुम्ही बी रातचं बाहेर निघू नका, रात्री इकडे झोपायला या.
नाही बाय बाहेर नाही निघणार.
लय कुत्र्यानं अवघड काम केलंय अहो.
नाही बाय मला बसायचं लगेच.
हे कोणीकडे भलं दांडगं तुम्हाला सांगते. कुत्र आलं म्हणलं की आता तुम्हाला सांगते रातच्यानं रात्रीपासून कुत्रं मारायला बघते ती, पण कुत्रं काय गावानाच झालंय. आणि त्यात काय विषय झाला मग इथल्या जी अशी फिरती म्हणजे अशी जे गावाकडले लोक आपले कुत्रे असं का नाही फिरती, त्याला चावलं बिवलं म्हणजे ती बी कुत्रे पिसळायची, असं काम आहे. आता आमच्यातलं तुम्हाला सांगते करडांना चावलं, गाईला चावलं कोणाच्या तरी, आणि इथं ऊसतोड करायला आले होते का नाही, ते कुठल्या तरी एका पोरीला चावलं, तिला नेले दवाखान्यात. आणि कुत्रं चावलं पिसाळलं कुत्रं चावलं म्हणजे काय लय अवघड काम आहे. आता आमच्या इथं कुठेतरी गावात वाटतं कुठेतरी माणसाला चावलेलं होतं कुत्रं, तर ते माणूस पिसळल्यावाने करत होता. पिसळलं कुत्रं चावलं म्हणजे काय एवढं सोपं काम नाही, पिसळतं माणूस. नुसती माणसं पाहते. सकाळी सुद्धा आलेलं होतं. आमच्या आत्या माही तर म्हणते की दार उघडा, तसं तर माझं दार उघडं नसतेच, मी आपली असते टी व्ही हे बघत बसलेली असते. पण आज इरबळ कपडे कपडे भांडी हे करताना सुद्धा त्या मायापाशी बसल्या तर काय करताय ती बक दिसणं येऊन उडी मारताय अंगावर, बक दिसणं येऊन अंगावर उडी मारताय, असं करताय ते कुत्रं. लय कुत्र्याने अवघड काम केलंय. आणि कुठनं आलंय त्याचं काय नामनिशान बी नाही, तपास बी लागा नाही कुठनं आलंय आणि कुठनं नाही, ती बी काय कळाना झालंय कुत्रं कुठनं आलंय काहीच नाही. कुठल्या गावावर आलंय का कुठल्या वाड्या वस्तीवर आलंय का कुठनं आलंय काय समजाना झालंय. बाहेरचं निघायचं सुद्धा मुश्किल झालंय. काय करावं, झेप टाकले म्हणजे पांढरं नवाट नवाट कुत्रं आहे, पांढरं झार कुत्रं आहे, त्याला काय अशी जखम नाही काय नाही काय नाही, पण कशाने पिसाळलं काय माहिती बाई. ती म्हणतात कशाने पिसाळलं काय माहिती. कुत्रं म्हणजे असं तेल पेल्यानंतर ना पिसाळतं. अजून काय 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 होतं काय नाही देव जाणं. पिसाळलं कुत्रं आलंय तर त्याला जण जगणं मुश्किल केल्यावाने झालेलं हाय. बसलो होतो कोणी तर आम्ही चार आया बाया बसलो होतो, आमच्या शेजारच्या बाया आल्या होत्या माझ्याकडं. कारण की माझं कसं म्हणजे असं आडवारगे घर आहे ना, आडवारगे घर असल्यानंतर ना आपण बाहेर येतोय जातोय. मग ती मला म्हणजे आपल्या अशा अशा चालत्या कुत्रं आलं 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 म्हणलं की आल्या मग म्हणलं की अहो कुत्रं आलंय नीट आपलं घरात बसत जा म्हणलं. हाय बाय मी घरातच, मी नाही म्हणलं कुठं निघत. काय घ्यावं कुत्रं चावलं म्हणजे काय घ्यावं बाय त्या कुत्र्याचं. माणसात पळाली ती. आणि ते काय होतं आमच्याकडे ऊस असल्यामुळे त्या ऊसात नाही बसतंय का कुठं जातंय काय समजाना झालंय. आता मला काय भाऊ बहिणीचं म्हणणं आहे की इथं आल्यानंतर ना लय कमी आवाजात बोलती. आता कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणी, आता माझ्या माहेरामध्ये कसे गाणे चालू असते ती चोवीस तास कंटिन्यू. जे शेजा पाजार आहे ते आजूबाजू आहे ते काय करते ती मोठं फुल आवाज सोडून गाणे चालू केलेले असतात त्यांनी. मग माझा बोलायला काय आवाज येत नाही व्हिडिओमध्ये तुमचा, म्हणजे माझा मी जी व्हिडिओमध्ये बोलते ना त्याचा काय आवाजच येत नाही व्हिडिओमध्ये. त्यामुळं मला काय होतं मग तिथं मोठ्यानं बोलावं लागतं जरा. आणि तिथं कसं सलापाच्या खोल्या आहेत, त्या सलापाच्या खोल्या असल्यानंतर ना माणूस हळूने बोललं तरी मोठा आवाज येतो या येतो का नाही मोठा आवाज सांगा बरं. सलापाच्या जर घरं असली तर मोठ्यानं बोललं तरी काय हळूनं बोललं तरी मोठ्यानं आवाज येतो, असं होतं. त्यामुळं मग मला तिथं हायच ह्याच्यामध्ये बोलते मी, पण थोडंफार बोलत असेल मी म्हणते मोठ्यानं बोलत असेल, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये पण आवाज येतोय. आता इथं म्हणजे कसं इथं घराला घर चिटकून आहे ते मला म्हणतील ही इडी बाया झाली काय नुसती बडबड करायला लागली कुणाला काय जर. त्यामुळे आपलं मी हळू बोलत असेल. हे की बोललं तरी तुम्हाला आवाज येतो का नाही व्हिडिओमध्ये सांगा बरं मला, मी बोललं तरी तुम्हाला आवाज येतो का नाही व्हिडिओमध्ये? मग पण तिकडं म्हणजे कसं किती त्यात तुम्हाला सांगते आता थंडीमुळे जाऊ द्या, पण तिथं फॅन चालू असतो या, परत गाणी चालू असते, ती सगळा धिंगाणाच असतो या. त्यामुळं मला जरा मोठ्या आवाजात माझ्या बोलावं लागतं, असा विषय आहे तुम्हाला सांगते मी. पण काय आता बोलणाराला बोलणाराला तेवढा पॉईंटच घावतो या, आहे का नाही? लगेच बोलणार काय बोलणार लगेच काय मला म्हणते ती, आहे का नाही? आता एका ताईचं असं बी म्हणणं होतं की आता योगिता उद्या आजारी पडेल. काय बाय आजारी पडेल हो का? कसं असतं माहिती आहे का, आजारी पडल्यावर पडलं दुखणं काय सांगून येत नसतंय माणसाला. येतं का दुखणं सांगून शाने? नाही येत दुखणं सांगून माणसाला, दुखणं अचानक येत असतं. असं जाणून बुजून काय करायला मला तरी काय हे आलंय वे व मी काय मुद्दाम करते वे जाणून बुजून आजारी पडले म्हणून मला काय हवस आली वे पदराचं पैसे दवाखान्यात नेऊन शाने द्यायला? सांगे तुम्ही मला. आजारी पडल्यावर पडतंयच की माणूस, नाही म्हणल्यावर नाहीच की, असं असतंय. मग कोण ऊसाची ट्रॅक्टर ही चालू आहे ती. काय बाय लेकराला कुत्रं चावलंय. मग बो बोबाट होता मगाशी की एका माणसाला ताणत ताणलं वाटतं कुत्र्यानं. पण आता तर बाय आता तर बायका इथं बसाय आलेल्या म्हणतात की कुठल्या तरी पुरीला चावलंय वाटतं कुत्रं, असं असं बरोबर काय झालंय काय नाही देव जाणे.
आता आव्याचं माकडाचं काय म्हणतं, आव्याचं माकडाचं म्हणत होतं की बरं झालं योगी गेली या, ती इथं असल्यानंतर ना मला काय खायला भेटत नव्हतं, पिसळल्यावानी माझ्या ताटात येऊन बसते. अरे बाबा, भावा बहिणीचं प्रेम वेगळं असतं र, खातं माया दयाने माणूस प्रेम आणती पोटी आणती, एक वेगळाच आनंद असतो भावाच्या ताटामध्ये बसून खायला, बहिणीच्या ताटामध्ये बसून खायला. आता मला माहिती आहे वे तुला घास कमी पडत असेल आणि तुला अन्न पाणी कमी पडत असेल म्हणून नाही बाबा, नसतं नसतं खाल्लं मग मी, आहे का नाही? खाल्लं प्रेमाच्या पोटी. एक आनंद एक आनंद असतो माणसाला, कसं माहेरात असल्यानंतर ना हसून खेळून राहिल्यानंतर ना भावांची चेष्टा मस्कर केल्यानंतर असं मला भारी वाटतं, म्हणून मी आपलं चेष्टा मस्करत बसले तुझ्या ताटात. आता मला काय माहिती तुला जेवण कमी पडेल आणि तू डायरेक्टली असंच बोलशील म्हणून मला नव्हतं माहिती, नाही तर नसते बाबा तुझ्या ताटात बसली मी खायला. मला काय माहिती तुला अन्न पाणी कमी पडेल म्हणून खायला, नाही का नाही? माझं तसं काय नसतं, माझं लय मन मोकळं आहे बाबा. पण असू चला, त्याला अन्न कमी पडलं मी त्याच्या ताटात बसून खायला लागले म्हणून काय माणसं तरी आहे ते बाई.